नाशिक रोड परिसरात सर्वसामान्य नागरिकांना टवाळखोरांकडून अत्याचार आणि मारहाणीला सामोरं जावं लागत असून यामध्ये नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. पोलिसांचा वचक कमी पडल्यामुळे टवाळखोर अशा पद्धतीनं दिवसाढवळ्या उत्मात करताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे अशा घटना सीसीटीव्हीत कैद होऊन सुद्धा त्यावर पोलीस ॲक्शन घेत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी उमटत आहे. वरद विनायक गणपती मंदिर, नवीन मराठी शाळेजवळ वारंवार अशा घटना होत आहेत. व्यसनाधीन तरुण मंदिराच्या आवारात बसून विद्यार्थी, येणाऱ्या नागरिकांना कारण नसताना कुरापत काढून मारहाण करत दहशत निर्माण करत नागरिकांना घाबरविण्याचा प्रकार चालू आहे. एका घटनेत सदर व्यक्ती गेल्या 40 वर्षांपासून या परिसरात वास्तव्य करते. तिलाच विनाकारण अडवणूक करून मारहाण, शिवीगाळ करण्यात आली.
विद्याविनायक मंदिर जे गंधर्वनगरीत आहे, त्या ठिकाणी एक रविवारी असा प्रकार घडला. सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जात असताना त्यांना अडून त्यांच्या हेल्मेट असं ओढून त्यांच्या तोंडावर फाईट मारली, अर्वाच्याशी गाण शिवीगाळ केली आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवेदन ACP साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या परिसरातील सगळे रोहन देशपांडे असेल, सर्व ह्या महिला या ठिकाणी, सर्व नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. हा निवेदन दिलं आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की त्या ठिकाणी निश्चित आम्ही आता त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावणार आहे. प्रत्येक ठिकाणी जी घटना घडत आहे त्या घटना घडून आहे वारंवार, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि निश्चित मला माहीत आहे की एक पोलीस उपनगर पोलीस ठाणे हद्दीत असलेले सर्व आपले ACP बारी साहेब आहे, सपकाळे साहेब आहेत, तसेच आपल्या DCP madam Raut साहेब, मोनिका राऊत मॅडम, त्या बी खूप चांगलं काम त्यांचं या ठिकाणी करत आहे. ते गंधर्वनगरीपुरते मर्यादित नाही आहे. जेवढे जॉगिंग ट्रॅक्स आहे, जेवढे ग्राउंड आहे शाळेचे, मला गार्डन्स आहे, पोलीस प्रशासनाला हीच विनंती आहे की त्या ठिकाणी आपले जे पथक आहे, जे दामिनी पथक असेल किंवा तुमचं जे तुम्ही बीट मार्शल असेल, यांनी या ठिकाणी जर वेळोवेळी जर या ठिकाणी या गोष्टींना आळा जर घातला तर नागरिकांना आपल्यापर्यंत येण्याची आवश्यकता भासणार नाही. हीच मी आव्हान या पोलीस प्रशासनाला करतो आणि थांबतो.
हा सर्व CCTVमध्ये कैद झाला असून याबाबत स्थानिक नागरिकांनी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत कारवाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.